नाशिकमधील मनमाडमध्ये पावसाची संततधार पाहायला मिळते. बाजार समितीमधील कांदा उत्पादकांचे हाल झालेत. लिलाव शेड नसल्यानं कांदा भिजलाय. अचानक आलेल्या पावसामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कसा तरी प्लास्टिकच्या आच्छादनानं कांद्यांचं संरक्षण करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील कांदा भिजून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. मनमाडच्या बाजार समितीमधून या सगळ्या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष खताळ यांनी. पावसामुळे कांदा उत्पादकांचे हाल झालेले आहेत आणि त्यामुळे नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी कांदा उत्पादकांनी केलेली आहे. पावसामुळे कांदा उत्पादकांचे हाल झाले.
बाजार समिती कर्मचाऱ्यांनी आम्हाला लिलाव काढण्यासाठी सांगितले आणि आम्ही लिलाव काढण्यासाठी इथं सर्व व्यापारी बांधव उपस्थित राहिलो. परंतु इथे पाऊस चालू असल्यामुळे आणि मार्केट कमिटीमध्ये शेडची व्यवस्था नसल्यामुळे इथे व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या कांदा लिलावाचा लिलाव कशा पद्धतीने करायचा हा एक प्रश्न पडलेला आहे. बाजार समितीला व्यापारी वर्गाने आणि मागे शेतकरी प्रतिनिधींनी बऱ्याच वेळेस बाजार समितीमध्ये शेडची व्यवस्था करावी अशा पद्धतीने निवेदन दिलेले आहे, परंतु आजपर्यंत या गोष्टीची कुठेही दखल घेतली गेली नाही आहे.